अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सीमेपार झेंडा रोवलाय. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन उमेदवार विजयी, दोन उमेदवारांचा अवघ्या दोन आणि दोनशे मतांनी पराभव. महाराष्ट्राच्या राजकारणातील घडामोडींचा देशातील राजकीय घडामोडींवर काही परिणाम होतोय का ते आगामी काळात स्पष्ट होईल. पण अरुणाचल प्रदेशमध्ये महाराष्ट्राच्या घडामोडींचा फार फरक पडलाय असं म्हणता येणार नाही. देशात नुकताच लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलं आणि या निवडणुकीचा शेवटच्या टप्प्यातील मतदान काल पार पडलं. त्यानंतर लगेच विविध संस्थांनी केलेल्या सर्वेच्या आधारावर एक्झिट पोलचे अंदाज समोर आले. या अंदाजात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही, ajitpawar गटाचा सुपडा साफ होईल असं भाकीत वर्तवलं आहे. असं असताना अरुचल अरुणाचल प्रदेशमध्ये ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं यश आलंय. अरुणाचल प्रदेशमध्ये गेल्या महिन्यात एकोणीस एप्रिलला विधानसभेच्या साठ जागांसाठी मतदान पार पडलं. यानंतर मत मतमोजणी आज सुरू आहे. निवडणुकीच्या निकालाचे आकडे आता समोर येत आहेत. या निकालानुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अरुणाचल प्रदेशमध्ये एंट्री झाली. अरुणाचल प्रदेशमध्ये विधानसभेत अजित पवारांचे तीन उमेदवार विजयी झाले आहेत. टोको तातुंग, लिखा सोनी आणि निख कमीन हे उमेदवार विजयी झाले आहेत. ajitpawar गटाकडून एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन उमेदवारांचा थोडक्यात पराभव झाला आहे, तर तीन उमेदवार जिंकून आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.